नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mister Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आपली ही जी बारामतीसाठी जी गाडी चालल्या त्यामध्ये कराड सातारामधल्या मुक्काम पोस्ट कोळे या गावासाठी सारा शेख मॅडम म्हणून आहेत. आता यांचं अनुदानमध्ये प्रकरण बसलेलं आहे. ज्या आपल्या कृषी महाराष्ट्र शासनाच्या कृषी योजना फळबाग योजना ज्या असतात त्यासाठी त्यांचं जे प्रकरण आहे ते तीस रोपांचं झालेलं आहे. तर आपण ही गाडी जी लोड घेऊन चालली होती त्यामध्ये शेतकऱ्यांना अशी मदत म्हणून कृषी सहाय्यक जे आपल्या बांदिरगे मॅडम म्हणून आहेत तिथं, तर त्या आपल्या जुन्या कस्टमर आहेत, त्यांचीसुद्धा आपण रोपं या गाडीमध्ये टाकणार आहोत मित्रांनो. आणि अशा आपण रोपं घरपोच करत असतो. आता आपली जी Nursery आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाळू तालुक्यात मलकापूर या गावी पस्तीस एकरात Nursery आहे, शासन मान्यता आहे. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातली सर्वात जुनी सर्वात मोठी अशी Nursery आहे. आता हा आपला मलेशियन ग्रीन डॉर्फ आहे मित्रांनो, बघू शकतोय. आता जो नारळ गाडीमध्ये भरायचा चालू आहे तो डी टी म्हणून आहे. आता तो टू इन वन नारळ आहे. नारळाचं फळ मोठं आहे आणि पाण्याचं प्रमाण पण चांगलं असणार आहे. सेमी डॉर्फ व्हरायटी आहे आणि ज्या शेतकऱ्यांना डॉर्फमध्ये हवी आहे आणि फक्त पाणी आणि खोबरं कमी प्रमाणात, तर त्यांना ग्रीन डॉर्फ हा मलेशियन ग्रीन डॉर्फ ही व्हरायटी चालते मित्रांनो. तर बघू शकतो आपण त्याचासुद्धा प्लॉट आपला असा आहे. आता ह्या ज्या मॅडम आहेत शेख मॅडम, त्यांचं अनुदानला आपण बिल आहे ते सुद्धा मॅडमचा फोन आल्यानंतर आपण पाठवत असतोय. असं ऑल महाराष्ट्रामध्ये आपण फळबाग लागवड दिलेले आहेत आणि जे काय अनुदानला बिल लागतं आहे त्यांना सल्ला मार्गदर्शन खत पाण्याचं जे काय शेड्यूल आहे हे सर्व आपण देत असतोय. नारळ म्हटलं तर वर्षभर पीक येणारं आणि खदाड पीक असं आहे, त्याला जेवढं खत पाणी जास्त घालणार आहे तेवढं आपल्याला त्याचा रिझल्ट चांगला येत असतोय. आणि वर्षाकाठी आपल्याला दोनशेपासून तीनशे चारशेपर्यंत म्हटलं तरी फळ निघत असते. आता कोणती व्हरायटी लावणार आहे त्यावर ते डिपेंड असते मित्रांनो. आणि बघू शकतो आपण कशा पद्धतीने आपल्या Nursery चा व्ह्यू आहे. आणि ही जी डी टी नारळ जो आणायचा चाललेला आहे टू इन वन नारळ, तो आपला इथं आहे मित्रांनो. बघू शकतोय कशा पद्धतीनं स्ट्रॉंग रोपं जी निबार झालेली रोपं आहेत. आता आपण ही रिबॅगिंग करत असतो. आता आज सप्टेंबरची तीस आहे, ऑक्टोंबर चालू होणार आहे. आता ऑक्टोंबरमध्ये दिवाळी झाल्यानंतर पाऊस संपल्यानंतर चांगला ऊन पडायला लागल्यानंतर आपण रिबॅगिंग करत असतो. त्यामध्ये ही रोपं आपण एकवीस एकवीस बॅगला टाकणार आहे. आता याआधी आपण एकवीस एकवीस बॅगमधलं जे बारामतीसाठी रोपं द्यायसाठी आपण जे लोडिंग करत आहोत त्याचा व्हिडिओ बघितलेला आहे. आणि बघू शकतो कशा पद्धतीनं सिलेक्टेड रोपं घ्यायचं काम चालू आहे. ही अशी खात्रीशीर रोपं, फ्री सल्ला मार्गदर्शन, शासन मान्यता Nursery, घरपोच सेवा, अनुदानला बिल, ही अशी आपली काही ठळक वैशिष्ट्य आहेत मित्रांनो. आणि एक वेळ आपल्या Nursery ला अवश्य भेट द्या. येणं शक्य नसेल तर ऑनलाईन बुकिंग करू शकताय. यायचं असेल तर अपॉइंटमेंट घेऊन या, जेणेकरून भेट होते, सविस्तर माहिती मिळते. आता नारळ म्हटलं तर नारळाची लागवड आपल्याला शेणखत, निंबोळी पेंट, थायमेट फॉरेट, मोठं मीठ असं टाकून रोपं लावायचे आहेत. त्यानंतर आळवणी असेल, पंधरा दिवसाला कीटकनाशक बुरशीनाशक फवारणी असेल, तसेच भुंग्यांसाठी आपल्याला ट्रॅपर सापळे लावायचे आहेत मित्रांनो.
दोन आहेत, दोन आहेत.
आणि बघू शकतो आपण आता हे शेख मॅडमचं जी रोप आहे ते झालेलं आहे फायनल.
आणि यानंतर आता आपण कृषी सहाय्यक सौ भांदिरगे मॅडम म्हणून आहेत, रुपाली भांदिरगे, तर त्यांच्याकडेच हे कोळे गाव आहे आणि त्यांच्याच शेतकऱ्यांसाठी हे आपण रोपं भरलेली आहेत. आणि मॅडमचं आपल्याकडं पेमेंट ॲडव्हान्स असल्यामुळं आपण त्यांनासुद्धा त्यामधून रोपं देत आहोत त्याच गाडीतून. असं शेअरिंगमध्ये शेतकऱ्यांना माल मिळत असतो. तर आपल्यालाही कोणत्या प्रकारचं Plantation करायचं असेल तर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. एक वेळ Nursery ला अवश्य भेट द्या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा डेली अपडेट मिळत जातात. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.
त्यातला पेरू घेऊ की चार आणि.